रामकृष्ण हरी. श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. चातुर्मासानिमित्त चालू असलेली चिंतन सेवा आणि या चिंतन सेवेमध्ये नाथांच्या हरिपाठावर आपण चिंतन करतो आहे. आजचा हा नाथांचा haripath भाग सोळा आणि शांती ब्रह्म नाथांच्या हरिपाठातील अभंग क्रमांक बारावा. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी अभंग ठेवतो, अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि मग आपल्या नेहमीप्रमाणे चिंतनाला सुरुवात करूयात. नाथरायांचा असा अभंग आहे. नाथराया हरिपाठाच्या बारावा अभंग. ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते ना वळे, गुरुविन निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा झडी, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुनी तयास धन देती. संन्यासाला दिले नाही बहुरूप्याला, संन्यासाला दिले नाही बहुरूप्याला, सगुणी भजला ते ते पावी. अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले, एका जनार्दनी ओळखिले, एका जनार्दनी ओळखिले. हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. असा हा बाराव्या क्रमांकाचा नाथांच्या हरिपाठातील अभंग आणि आपला नाथांचा haripath भाग सोळावा, सोळावं पुष्प. मागच्या अभंगाचं चिंतन करत असताना आपण बघून गेलो, सत्पदते ब्रह्म चित्पदते माया आनंद परिजया मनती हरी, सत्पद निर्गुण चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरीची ठाई. आणि शेवटचं चरण आपल्याला माहिती आहे असं होतं, अस्ति भाती प्रिय अशपदे तिनी एका जनार्दनी तेची झाले. आणि याचं चिंतन करत असताना मी पाच गोष्टी आपल्यासमोर ठेवल्या होत्या. त्यात अस्ति, भाती, प्रिय, नाम आणि रूप असे मी पाच विषय पाच गोष्टी तिथे सांगितल्या. त्यातल्या तीन गोष्टी भगवंताने आपल्याकडे लावल्या आणि दोन गोष्टी मायेकडे गेल्या, असं मी चिंतन कालच्या मागच्या भागामध्ये केलं. त्याच चिंतनाचा धागा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. काय आस्ती भास्ती प्रिय, आस्ती भाती प्रिय हे सर्व सत्पदाचं लक्षण आहे, हे सर्व ब्रह्माचं लक्षण आहे. आणि मग असं आस्ती भाती प्रिय असणारं ब्रह्म, सत्पद असणारं ब्रह्म, निर्गुण असणारं ब्रह्म. आणि इकडे दुसरा विषय होता रूप आणि नाम ही माया. आता असं निरवयव निरतिशय, त्याला नाव नाही, रूप नाही, रंग नाही, असं जे निर्गुण स्वरूप हे कळणं मात्र कठीण आहे. ज्ञानाने ते कळते का? ज्ञानामुळे ते रूप आपल्याला, ते ब्रह्म आपल्याला कळते का? डोळ्याने ते दिसते का? कानाने त्याचा आपल्याला काही समज ऐकता येते का? अर्थात कुठलाही ज्ञानेंद्रियाचा, पंचेंद्रियाचा हा भाव नाही. आणि म्हणून मध्ये एकदा मला वाटते आपण चिंतन करताना, मला वाटते बाराव्या ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायावर चिंतन करत असताना आपण पहिला श्लोक जो होता, एवं तत्युक्ता हे भक्ता स्वाम परिभासते येच्या अपेक्षा व्यक्त व्यक्त असं, त्यावेळी व्यक्त आणि अव्यक्ताचा विषय जो होता ना, त्यात आपण चिंतन केलं होतं. तेव्हा मी अं, केनोपनिषदातल्या काही गोष्टी तिथे ठेवल्या होत्या. तदेव ब्रह्मं तद्विद्धी नेदम यदि नोपासते. जे कानालाही कळत नाही पण कानाला ऐकण्याची शक्ती जो देतो तो ब्रह्म, जो डोळ्याला दिसत नाही पण डोळ्याला दृष्टी जो देतो तो ब्रह्म, ज्याचं वर्णन करता येत नाही पण बोलण्याची शक्ती जो देतो तो ब्रह्म, असा आपण विचार केला होता. आणि केनोपनिषदातले श्लोक त्या ठिकाणी आपण काही प्रमाणात त्याचाही आपण विचार केला होता. मला वाटते बहुतेक त्याच वेळेस हा विचार केला असावा. तर तोच विचार जर आपण इथे पकडला तर हे ब्रह्म जे आहे हे कळत नाही. नाथराय अभंगातून आपल्यासमोर तेच ठेवतात, ना कळे ते कळे, कळे ते नावळे, आ ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते नावळे, गुरुवीन ना कळे ते कळे, कळे ते ना कळे. काय थोडस चिंतन बघा कसं करता येईल. ना कळे जे कळत नाही, आता ब्रह्म कळते का? ब्रह्म, अहो ते ब्रह्माला नाव नाही, रूप नाही, काहीच नाही, तर कळणार कसं? ना कळे ते कळे, पण मग ते कळते कधी कळते? ज्ञानाने कळते का? नाही ना. ज्ञानाने कसं कळणार? ज्ञान हा ब्रह्माचा विषय जर असता, कशामुळे जर ते कळलं असतं तर मग ते ब्रह्म कसलं? हम्म?
अहो, सूर्याचा प्रकाश दुसरा कुठला दिवा लावून जर सूर्यप्रकाश दिसला असता तर मग त्याला सूर्यप्रकाश म्हटलं असतं का? नाही, म्हणजे सूर्याचा प्रकाश दिसावा म्हणून आम्ही हायमास्ट लावला, मोठा लाईट लावला, फोकस लावला, कशासाठी? सूर्यप्रकाश दिसावा म्हणून. नाही ना. तसं ब्रह्म हे कुठल्याही ज्ञानाने त्या ठिकाणी दिसत नाही, म्हणून ना कळे, म्हणून ते कळत नाही ना. पण मग कळे कशामुळे कळे? गुरुमुळे कळे. ना कळे ते कळे, कळे ते ना वळे, कळे ते ना कळे. आणि जे कळते ना ते कळत नाही. काय तुम्हाला काय चाललं तुमचं? ना कळे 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 ना कळे. जे कळते ते ना कळे. अर्थ सांग तुम्हाला थोडंसं काय म्हणतात त्याला फोड करून सांगतो. संसार कळतो, कळत नाही का? कळतो, कुणालाही कळतो, पण तो सत्य आहे का? माऊली म्हणतात ना हो, संसार कसा आहे? लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार. हा लटिका आहे, हा खोटा आहे, हा मिथ्या आहे. आणि मग हा लटिका आहे, हा असत्य आहे, हा खोटा आहे, हा मिथ्या आहे. मग हे आम्हाला कळत नाही ना. तेच महाराज म्हणतात कळे ते ना कळे. आलं का लक्षात? ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, ते आम्हाला कळत नाही. आणि कळलं महाराज तरी ते अनुभवाला येत नाही. केव्हा येईल अनुभवाला? ते जगत मिथ्या आहे अनुभवाला केव्हा येईल, किंवा ब्रह्मसत्य आहे हे अनुभवाला केव्हा येईल? कालचं चिंतन लक्षात घ्या, सत्परते ब्रह्मचित्परते माया, हे केव्हा लक्षात येईल? त्यासाठी गुरुची कृपा लागेल. त्यासाठी गुरुची त्या ठिकाणी आपल्याला गुरुशिवाय हे कळणार नाही. तेच महाराज म्हणतात वळे ते नावळी, वरे वळे ते नावळी, गुरुवीन वळे ते नावळी, ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते नावळी, गुरुवीन वळे ते ना वळे ते नावळे गुरुवीन. गुरुशिवाय ते कळू शकत नाही महाराज, कारण गुरुशिवाय दुसरं कोणी हे ज्ञान देऊच शकत नाही. ज्या ज्ञानाने ना कळे ते कळे आणि कळे ते ना कळे हे आपल्याला कळेल. ना कळे ते कळे, कळे ते ना कळे हे ज्याला कळे त्याला गुरुची कृपा ज्याला होईल त्याला ते कळे. आलं का लक्षात? म्हणजे गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान. आथी जसे गुरु कृपेशिवाय गुरुशिवाय हे आपल्याला कळू शकत नाही. म्हणून नाथराय अभंगामध्ये सांगतात ना कळे ते कळे, कळे ते नावळे कळे, वळे ते नावळे गुरुविन. काय कळत नाही? सगुण आणि निर्गुणाचा हा जो भेद आहे महाराज, <clears throat> सगुण काय, निर्गुण काय, निर्गुण कुणाला म्हणावं, सगुण कुणाला म्हणावं, निर्गुण श्रेष्ठ की सगुण श्रेष्ठ, कोण कनिष्ठ कोण श्रेष्ठ, कोणी म्हणतात निर्गुण श्रेष्ठ आहे, कोणी म्हणतात सगुण कनिष्ठ आहे. नेमकं आहे काय हे कळेल कसं? आणि हे कळण्यासाठी त्या ठिकाणी संत महात्मे गुरुच आपल्याला ते शिकवू शकतात आणि ते गुरु शिकवू शकतात. म्हणून महाराज म्हणतात वळेत नावळे गुरुविन. काय महाराज, खरं काय खोटं काय हे फक्त आपल्याला ज्ञानाने कळते आणि ज्ञानाने कळण्यासाठी त्या ठिकाणी गुरुचा त्या ठिकाणी आपल्याला उपदेश असावा लागतो, गुरुची कृपा असावी लागते. महाराज म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये अठराव्या अध्यायामध्ये ओवी आले, तो महावाक्याचे नावे गुरुकृपेचे धावे, माता हात ठेविला नव्हे थापडिला जैसा. म्हणजे गुरुशिवाय हे आपल्याला कळू शकत नाही. मग हा निर्गुण आणि सगुणाचा जो भेद आहे महाराज तो सुद्धा गुरुच्या शिवाय आपल्याला कळणार नाही. सद्गुरुविना ब्रह्मज्ञान सर्वथा नव्हे नव्हे जाण, हे उपनिषद ते प्रमाण परमनिर्वाण सा सांगितले. मग गुरुशिवाय हे सर्व होणार नाही. मग गुरुविना अनुभव कैसा कळे असं झालं. महाराज म्हणतात गुरुशिवाय तुम्हाला हे कळणार नाही, खरं आहे. कारण निर्गुण आणि सगुणाच्या या भेदामध्ये, निर्गुण आणि सगुणाच्या या वादामध्ये आम्ही अडकलो आहोत महाराज. आम्हाला कोणी सांगतं सगुणाची भक सगुण भक्ती केली पाहिजे, कोणी सांगतो निर्गुण भक्ती केली पाहिजे. पण नाथराय म्हणतात, नाथरायाने मात्र <coughs> सरळ सांगितलं, ना कळे ते कळे के कळे कळे ते ना कळे वळे ते ना वळे गुरुविन. आणि निर्गुण आणि सगुणाचा वाद बाजूला ठेवून नाथराय म्हणतात, निर्गुणी पावले सगुणी भजता विकल्प धरिता जिव्हा जडे, विकल्प धरिता जिव्हा जडे, विकल्प धरिता जिव्हा जडे. महाराज म्हणतात सगुण भक्ती जर आपण केली, सगुणाला जर भजलं तर ते निर्गुणाला प्राप्त होते. म्हणजे सगुण आणि निर्गुण एकच आहे. काल मागच्या भागामध्ये आपण विचार केला ना, सगुण आणि निर्गुण एक ठाई गोविंदुरे एकच आहे महाराज. सगुण आणि निर्गुण एक आहे असं सांगताना हे कोण सांगू शकते, हे केव्हा कळू शकते? गुरुशिवाय हे कळू शकत नाही, संतांच्या शिवाय हे आपल्याला कळू शकत नाही. कारण तसं आपल्याला निर्गुण रूप करणार का महाराज? नाही ना. बरं, तुम्ही आम्ही म्हटलं नाही आपल्याला सगुण नाही बाबा, निर्गुणाचीच भक्ती करायची, निर्गुणच समजून घ्यायचं आहे. तर निर्गुण एवढं सोपं आहे का? निर्गुणाचा बोध कठीण कठीण मनबुद्धी वाच अगम्य दान, शास्त्राची नकळे नकळे उन खुन वेदी मौन धरिले. निर्गुण कळत नाही महाराज. मग निर्गुण कळत नाही म्हणून निर्गुण श्रेष्ठ आहे आणि सगुण कनिष्ठ आहे असं आहे का?
<clears throat> नाथराय म्हणतात, अरे निर्गुण आणि सगुणाच्या बाबतीत तू काय मोठं काय छोटं असं समजू नको. <clears throat> महाराजांची उभी अशी आहे, निर्गुणावणी सगुण न्यून म्हणे तो केवळ मूर्ख जाण, सगुण निर्गुण दोन्ही समान न्यून पूर्ण असेन. न्यून म्हणजे निर्गुणाहून सगुण कमी आहे असं समजण्याचं कारण नाही, दोन्ही एकच नाही. विगुरले ते तूप होय, थिजले त्या परिस गोड आहे, निर्गुणा परिस सगुणी पाय, अतिलवलाय स्वानंदू. तूप थिजलेलं आहे किंवा तूप विरघळलेलं आहे, पातळ तूप आहे किंवा तूप तूप आहे महाराज, तसं रूपाला जरी तुम्हाला सगुण वेगळं दिसत असलं तरी निर्गुण आणि सगुण हा भेद नाही. हेच आपल्याला संत महात्मे सांगतात. नाथराय म्हणतात, निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा झडी. म्हणजे याचा अर्थ सगुण आणि निर्गुण हे एक आहे सांगत असताना मग महाराजांनी उदाहरण दिलं. <clears throat> उदाहरण दिलं, आम्ही सगुणाची भक्ती करतो आणि ते निर्गुणाला म्हणजे ब्रह्माला पावते. आम्ही पांडुरंगाची भक्ती करतो, ब्रह्माला पावते. आम्ही रामाची भक्ती करतो, ब्रह्माला पावते. आम्ही कोण्याही देवदेवतांची भक्ती करतो, पूजा करतो, ती ब्रह्माला पावते. पण ब्रह्माला रूप नाही, रंग नाही, नाव नाही, काहीच नाही, मग कशी पावते? हे सांगत असताना महाराजांनी तुम्हा मला समजावा असा दृष्टांत दिला. महाराज म्हणतात, <clears throat> बहुरूपी माहिती आहे ना आपल्याला? बहुरूपी बहुरूपी म्हणजे जो सोंग घेतो बघा, वेगवेगळे सोंग घेतो. कधी शिक्षक बनून येतो, कधी पोलीस बनून येतो, कधी पी आय बनून येतो, ठाणेदार बनून येतो की नाही, ठाणेदार बनून येतो, कधी पोस्टमन बनून येतो, वेगवेगळे रूप घेतो. महाराज म्हणतात, असंच एकदा काय झालं, असंच एकदा बहुरूप्यांनी संन्यासाचा वेश घेतला, साधूचा वेश घेतला. मग तो साधू झाला का? बहुरूपी नाही ना, तो माणूस आहे कोणीतरी. पण तो संन्यासाचा वेश घेऊन तुमच्या आमच्याकडे आला. संन्यासाला बाजूला ठेवतो, चला एखादा बहुरूपी आहे आपल्याकडे, आमच्या गावी पूर्वी यायचं बाबा, ती तंटाबिली म्हणायची, तंटाबिली, वेगवेगळे रूप घेऊन यायचे. पोलिसांचा रूप घेऊन यायचं आणि म्हणजे तुमच्यावर के गुन्हा दाखल आहे, चला पोलीस स्टेशनला. खरोखरच वाटायचं, कारण तो रूप तसंच घ्यायचं. या बहुरूपाने संन्यासाचा वेश धरला. बहुरूपी धरी संन्यासाचा वेश महाराज म्हणतात. मग संन्याशी बघितलं, आता याला माहिती नाही कोण आहे तो. संन्यासाचं रूप घेऊन आलं, साधू महाराज दिसते, महाराज दक्षिणा दिली. बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुनी तयास धन देती. त्याला धन दिलं, द्रव्य दिलं, पैसे दिले. काय म्हणून दिले? संन्याशी म्हणून दिले, साधू म्हणून दिले, परमहंस म्हणून दिले, महंत म्हणून दिले. महंत आहे बाबा, आपण पैसे दिले त्यांच्या कामी येतील, आपल्याला पुण्य लागेल या भावनेने दिले.
काय बघून दिलं? संन्याशाचं रूप बघून दिलं. तो बहुरूपी कोण माणूस आहे हे त्याला माहितीच नाही ना. त्याला वाटलं संन्याशी आहे. बहुरूपी धरी संन्याशाचा वेश, पाहुणी तयास धन देती, त्याला धन दिलं. आता मला सांगा, मुद्दा इथे आहे. नाथराय पुढच्या चरणात सांगतात, धन कोणाला दिलं? संन्याशाला दिलं. मिळालं कोणाला? संन्याशाला मिळालं का? नाही. कोणाला मिळालं? बहुरूप्याला. तसंच भक्ती केली सगुणाची, मिळालं कोणाला? निर्गुणाला. बहुरूपी धरी संन्याशाचा वेश, पाहुणी तयास धन देती. महाराज म्हणतात संन्याशाला दिले नाही बहुरूप्याला, सगुणी भजला तेथे पावे. बहुरूप्याला म्हणजे त्या माणसाला ते धन दिलं नाही, ते संन्याशाला दिलं. पण ते कुठलाही संन्याशी तो नव्हता, त्या संन्याशाला ते मिळालं नाही, ते मिळालं त्या माणसाला. त्या डायरेक्ट त्या माणसाला दिलं असतं का? नाही ना. तसं निर्गुणाला ब्रह्माला जर आपल्याला काहीतरी पोचवायचं असेल महाराज, तर त्यासाठी सगुण भक्ती करावी लागेल. म्हणून महाराज म्हणतात, निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा जडे. सगुणाची भक्ती केली तर निर्गुणाला पावते. हे ज्याला खोटं वाटेल, याच्या बाबतीत ज्याच्या मनामध्ये संदेह निर्माण होईल त्याची जीभ गळून पडेल. महाराज थोडी शापवाणी म्हटल्यासारखंच बोलतात नाही का? हं? विकल्प धरिता जिव्हा जडे. महाराज म्हणतात असं जर तुम्हाला वाटेल ना, सगुण भक्ती केली तर ते निर्गुणाला प्राप्त होणार नाही, तर तुमची जीभ तुटून पडेल. विकल्प धरिता जिव्हा जडे. आणि म्हणून हे दोन उदाहरण महाराजांनी दोन कडवे पुढे घातले. बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुनी त्यास धन देती, संन्यासाला दिले नाही बहुरूप्याला, सगुणी भजला तेथे पावे. सगुण इथे भजला म्हणजे संन्यासाला धन दिलं, पण ते त्या माणसाला, बहुरूपी असलेल्या माणसाला मिळालं. तसं सगुणाची भक्ती केली, विठ्ठलाची भक्ती केली, हरीची भक्ती केली, रामाची भक्ती केली, कृष्णाची भक्ती केली, पण मिळाली कोणाला? ब्रह्माला मिळाली. ब्रह्माला म्हणजे ते निर्गुण परमात्म्याला ती प्राप्त झाली. यालाच म्हणायचं सगुणी पावले निर्गुणी भजता, निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा जडे. संन्यासाला दिले नाही बहुरूपाला, सगुणी भजला तेथे पाविचे. सगुण भजल्या गेला. या उदाहरणाहून बऱ्यापैकी आपल्या शंकेचं निरसन झालं असावं की सगुण आणि निर्गुण भक्तीचं लक्षण किंवा सगुण आणि निर्गुण भक्ती करत असताना नेमकं सिद्धांत कळला पाहिजे. सगुण भक्ती सुद्धा निर्गुण भक्तीकडेच आपल्याला नेत असते, परंतु आपण सरळ सरळ निर्गुण भक्ती करू शकत नाही, ती कठीण आहे. काहीच नसताना आपण कसं करायचं, कुठलं तरी अधिष्ठान पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी सगुण भक्ती तुम्हा मला संत महात्म्यांनी सांगितली. एक सोपा मार्ग सांगितला की बाबा रे, तू सगुण भक्ती कर, सगुण भक्ती कर, या भक्तीतून तू निर्गुणापर्यंत पोच पोचतील. अशा प्रकारचा सिद्धांत या अभंगातून आला. नाथराय म्हणतात असं असा जो खेळ आहे ना, सगुण निर्गुण सगुण निर्गुण, देव भक्त देव भक्त, द्वैत अद्वैत, असं गुण आणि गुणाचा हा जो खेळ आहे ना, अद्वैताचा खेळ दिशे गुणागुणी, आहा द्वैताचा खेळ दिशे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. नाथराय म्हणतात जनार्दन स्वामीच्या कृपेने मी हे ओळखलं की हा खेळ आहे. अद्वैताचा खेळ दिशे गुणागुणी. ब्रह्म अद्वैतवाद महाराज असा आहे की देव आणि भक्त आपण दुसरे नाहीच. <clears throat> देव आणि <clears throat> भक्त एक आहे, इथे द्वैत नाही. पण तरीही तू देव मी भक्त ऐसे करी, ही द्वैताची भावना ज्या ठिकाणी निर्माण होते ते देव आणि भक्ताचं नातं वारकरी संप्रदायाने सांगितलं आहे. पण नाथराय म्हणतात हे वेगळं नाही हो, हे अद्वैतच आहे. तुम्हाला एक सांगू का, सोन्याचे वेगवेगळे दागिने केले, सोन्याची नथ केली, सोन्याचं मंगळसूत्र केलं, सोन्याचं डोरलं केलं, सोन्याच्या पाटल्या केल्या, सोन्याच्या बांगड्या केल्या, सोन्याचं काय काय केलं. पण मला सांगा, हे अलंकार जरी वेगवेगळे असले तरी मूळ रूपात ते काय आहे? मूळ रूपात ते काय आहे? ते सोनंच आहे ना. मला सांगा, पायातले पैजण सोन्याचे केले समजा, पायातले पैजण सोन्याचे केले आणि डोक्यातला टोप सोन्याचा केला, मग सोन डोक्यातल्या टोपाचा सोन्याचा रेट वेगळा आणि पायातल्या पैजणाचा वेगळा आहे का? नाही ना. आता विषय निघाला म्हणून सांगतो, चला एक जाता जाता दोन मिनिटात उदाहरण. एक चांगला घरी एक गरीब ब्राह्मण होता. त्याच्या घरी पूर्वीपासून श्रीमंत होती, पण आता गरिबी आली. घरामध्ये त्याच्या घरामध्ये ना गणपतीची मूर्ती होती आणि उंदीर पण होता महाराज. गणपतीची मूर्ती छोटी होती आणि उंदीर मोठा होता. विशेषतः ते दोन्ही सोन्याचे होते. मग आता परिस्थिती बिघडली, माणूस सज्जन होता तसा, पण म्हणे आता काय करू आपण, गणपतीची मूर्ती आणि हे उंदीर आहे ना, हे दोन्हीही मोडून टाकू आणि आलेल्या पैशातून एखादा चांगला पितळचा गणपती आणि हे मिळू आणि आपला प्रपंच चालू. ठीक आहे ना, आता काय उपाय नाही त्याला. हा सोनाराच्या दुकानात गेला, गणपती आणि उंदीर दोन्ही घेऊन गेला. सोनाराने वजन केलं. सोनार म्हणे का हो, काय चांगली मूर्ती आहे कसं नाही? म्हणे महाराज जरा आता परिस्थितीच आहे. बरं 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 ठीक आहे. मग केवढ्याला हा गणपती? सोनाराने सांगितलं गणपती बरं बरं गणपती एक लाखाला. का हो उंदीर? उंदीराचं वजन केलं, उंदीर दोन लाखाला. हा गृहस्थ म्हणतो ब्राह्मण काय बोलता हो, गणपतीची किंमत कमी उंदराची जास्त असं असते होय.
उंदीर, उंदीराला महत्व आणि गणपतीला महत्व नाही. इथे त्या नावाला महत्व नाही, मग मुळात ते आहे काय? सोनं आहे. मग त्या सोन्याचा उंदीर असो, हत्ती असो, गणपती असो, सूर्यनारायण असो, भगवान असो. मी का सांगतो आहे असं सगुण रूपानं तुम्ही आम्ही कुठेही काही भजत असलो तरी मूळ निर्गुण स्वरूपाकडे, त्या ठिकाणी ब्रह्मरूपाकडे, ब्रह्माकडे आपलं जात असते. महाराज म्हणतात द्वैत अद्वैताचा हा जो खेळ आहे ना, हा तुमच्या लक्षात येईल, पण तुम्ही सगुण भक्ती करून निर्गुणाकडे जा. द्वैताचा खेळ दिशे गुणागुणी. आणि नाथराय म्हणतात जनार्दन स्वामीच्या कृपेने आम्ही ते ओळखलं. एका जनार्दनी ओळखिले, एका जनार्दनी ओळखिले. काय आहे? बहुरूपाचं उदाहरण सांगितलं. नाथरायाने सुद्धा भागवतामध्ये बहुरूपाचं उदाहरण देताना सांगितलं, जैसा बहुरूपी आपल्या ठाई नाना सोंगे धनिधी, तितकी रूपी त्याशी नाही एकला पाही अद्वैत. बहुरूपी एकटाच आहे, पण रूप किती घेतो? मी सांगितलं ना, कधी पोलीस बनतो, कधी शिक्षक बनतो, कधी मुख्याध्यापक बनतो, कधी डॉक्टर बनतो, कधी आर टी ओ ऑफिसर बनतो, कधी कुठलं रूप घेऊन येतो, कधी कुठलं रूप घेऊन येतो, कधी राक्षस बनतो, कधी पंडित बनतो. पण तो असतो का? तो वेगळा असतो. तो एक वेगळा आहे पण रूप वेगळे धरतो. तसं सगुण द्वैत, द्वैताचा जरी हा संबंध असला, मला द्वैत जरी दिसत असलं तरी एकानेच केलेलं हे अनेक रूप आहे. म्हणून या द्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखीने. अशा प्रकारे नाथांच्या हरिपाठावरच्या बाराव्या अभंगावरचा आणि आपल्या नाथांचा haripath भाग सोळाचं चिंतन आज इथे थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा अभंग घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि एकदा नाथांचं भजन. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.